जय माता दी. आजपासून पवित्र नवरात्राची सुरुवात झाली आहे. नवरात्र हे फक्त उपवासाचे दिवस नसून आई दुर्गेच्या कृपेने जीवनातील अडथळे दूर होतात, इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि संपूर्ण घरात सुख समृद्धी नांदते. आज आपण जाणून घेणार आहोत एक खास उपाय, जो नवरात्र संपेपर्यंत केल्यास सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, सर्व अडचणी दूर होतात आणि जीवनात सुख, शांती, धन, धान्य, आरोग्य आणि समाधान येते. चला तर नवरात्राचे महत्त्व काय असते ते पाहूया. नवरात्रातील नऊ दिवसांचे महत्त्व, प्रत्येक देवीच्या रूपाचे महत्त्व. हे खाली प्रत्येक देवीचे, सगळ्या देवींचे नावं दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात, वाचू शकतात. या दिवसात वातावरणात निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा, या दिवसात केलेले उपाय लवकर फलदायी ठरण्याचे कारण. चला तर ते उपाय कोणते आहेत त्यांची ओळख करूया. मित्रांनो, नवरात्रात एक खास उपाय सांगितला जातो. फक्त एकदाच गायला खाऊ घालायला घालायचं आहे आणि त्या खाण्यात ही दोन वस्तू ठेवायच्या आहेत. असे केल्याने कोणत्याही प्रकारचे अडचणी, अडथळे दूर होतील. घरात पैशांची कमतरता राहणार नाही, कठीण इच्छा पूर्ण होतील आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, नाहीसे होईल. यासाठी लागणाऱ्या वस्तू कोणकोणत्या आहेत, चला तर पाहूया. गाईला खाऊ घालण्यासाठी गवत किंवा चारा. दुसरी गोष्ट आहे थोडासा गूळ. तिसरी मूठभर तांदूळ. या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हे तिन्ही पदार्थ शुभ मानले जातात. गाईला खाऊ घालणे म्हणजे पाप प्रक्षालन आणि पुण्य संचय दोन्ही. गूळ हे गोडीचे व सौख्याचे प्रतीक आहे, तर तांदूळ हे धान्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. उपाय करण्याची योग्य पद्धत काय आहे, चला तर पाहूया. पहिली पद्धत, नवरात्राच्या कोणत्याही दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. दुसरी गोष्ट, घरच्या देवघरात किंवा आई दुर्गेच्या फोटोसमोर दीप लावा.
तिसरी गोष्ट, मनात प्रार्थना करा, हे आई दुर्गे, माझ्या अडचणी दूर करून माझ्या घरात सुख समृद्धी आण. चौथी गोष्ट, गवत किंवा चारा घ्या, त्यावर थोडा गूळ आणि तांदूळ ठेवा. पाचवी गोष्ट, ही मूठभर सामग्री गाईसमोर ठेवा आणि आदराने गाईला खाऊ घाला. सहावी गोष्ट, शक्य असल्यास गाईच्या अंगाला हलकेच हात लावा आणि तिच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घ्या. हे सर्व करण्याचे फायदे आणि परिणाम काय असतील बरं का? चला तर पाहूया. हे सर्व केल्याने आपल्या घरातील जे काही कर्ज असेल आणि आर्थिक संकट असेल ते हळूहळू कमी होतं. आरोग्य सुधारते, मनातील भीती, ताण आणि तण ताण तणाव नाहीसे होतात. घरात शांतता आणि आपुलकी वाढते. अडकलेले सर्व कामं पूर्ण होतात. पैशांचा प्रवाह वाढतो. या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो, यांकडे दुर्लक्ष करू नका. पितृदोष आणि पूर्वजांचे दारिद्र्य देखील नाहीसे होते. अनुभव व श्रद्धाकथा पाहूया चला. एका एकदा एका भक्ताने नवरात्रात हा उपाय केला आणि त्याच्या फायदा त्याला असं झाला, घरातील जुने कर्ज फेडले गेले. दुसऱ्या भक्ताने हा उपाय करून नोकरीतील अडथळे दूर केले. या उपायांचे खूप महत्त्व आहे. आपण सहजासहजी यांना त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. अनेकांनी सांगितले आहे की गाईला खाऊ घालणे म्हणजे देवीला थेट प्रसन्न करणे होय. अजून काही अतिरिक्त टिप्स आहेत, चला तर आपण ते पाहूया. उपाय करताना मनात कुठलाही वाईट विचार यायला नको. मन एकदम शुद्ध असावं, मनात निर्मळ श्रद्धा असावी. कधीही उपहास किंवा नकारात्मक विचार करून करू नका. शक्य असल्यास संपूर्ण नवरात्र गाईला खाऊ घालावे. घरात रोज दीप लावावे आणि दुर्गा सप्तशतीचे पठण करणे फलदायी ठरते. तर शेवटी समारोप करताना मी एवढंच सांगू इच्छिते मित्रांनो, नवरात्र म्हणजे भक्तीचा, शक्तीचा आणि शुद्धतेचा पर्व.
या दिवसात केलेले उपाय जलद फलदायी होतात. म्हणूनच गाईला खाऊ घालण्याचा हा छोटासा पण प्रभावी उपाय नक्की करून बघा. नक्कीच तुम्हाला या सर्वांचा फायदाच होईल. आई दुर्गा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. तुमच्या आयुष्यातील जे काही संकटे असतील ती दूर करो आणि तुमच्या जीवनात कायमचे सुख शांती नांदो हीच मी आई दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते. जय माता दी. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.